भीमा आणि अमरजा नद्यांचा संगम, जिथे पावित्र्य वास करतं, जिथे नदीच्या लाटा भक्तांच्या वेदना धुवून नेतात. पण त्या दिवशी मात्र वातावरणात करुणा आणि आक्रोश मिसळला होता. सूर्य अस्ताला चालला होता आणि त्या मावळत्या प्रकाशात एक मन विदीर्ण झालेलं उभं होतं. तो होता नामधारक. नावात नाम, पण जीवनात मात्र अनामिक दुःख. त्याचे डोळे सुजलेले होते, घसा कोरडा पडला होता, काळजाचा बांध तुटला आणि तो आकाशाकडे पाहून वेदनेने ओरडला, हे दत्तगुरु, तू दीनांचा नाथ आहेस म्हणतात, मग माझी हाक तुला का ऐकू येत नाही? माझं नशीब असं फुटकं का? लोक मला हिडवतात. माझ्या जगण्यात काय अर्थ उरलाय आता? ऐक माझी हाक. जर तू आला नाहीस तर मी या संगमात उडी मारेन. हा माझा जीव आता मी तुलाच अर्पण करतो. त्याचा आवाज नदी किनाऱ्यावर घुमला. क्षणभर असं वाटलं की वाऱ्यानेही श्वास रोखला. लोक म्हणतात, जेव्हा भक्ताचा धीर सुटतो तेव्हा देवाची धाव सुरू होते. आणि तसंच घडलं. नामधारकाला समोरून एक तेजस्वी प्रकाश जवळ येताना दिसला. जणू सूर्य आणि चंद्र एकत्र चालत होते. ते होते सिद्धमुनी, दत्तांचे परमहंस भक्त. नामधारक धावत त्यांच्या चरणी कोसळला. बाळा नामधारका, रडू नकोस, उठ. तुझे पूर्वज दत्तभक्त होते. तू मार्ग हरवला म्हणून हे दुःख तुझ्या वाट्याला आले. आता बस, शांत हो. मी तुला ती कथा सांगतो जी ऐकल्यावर यमराजालाही भीती वाटते. ही कथा आहे श्री गुरुचरित्राची, दत्तावतारांची आणि कलियुगातील उद्धाराची. सिद्धमुनींची वाणी, संगमावरील वारा आणि संध्याकाळचा प्रकाश सगळं एकत्र येऊन त्या पवित्र क्षणाची साक्ष देत होते. आणि अशा प्रकारे सुरू झाली 52 अध्यायाची ही भव्य परंपरा, जी नामधारकाला नव्हे तर पुढील हजारो वर्षांच्या भक्तांना मार्ग दाखवणार होती. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.